स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात होड्यांच्या शर्यतींचा थरार पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं जलक्रीडा प्रेमींनी उपस्थिती लावली होती. पंचगंगा नदी किनारी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीनं होड्यांच्या भव्य शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. पंधरा ऑगस्ट रोजी पंचगंगा नदीवरील श्री गणेश मंदिर परिसरात ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोक स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली रंगतदारपणे पार पडली. यावेळी शर्यतीत विविध गावच्या अकरा बोट संघांनी भाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणे श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळाच्या वतीनं पंचगंगा नदीपात्रात होड्यांच्या शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रथम शर्यतीचा शुभारंभ आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. बक्षीस वितरण समारंभ निवृत्त अप्पर पोलीस अधीक्षक राजेंद्र काणे यांच्या आणि शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास जांभळे, बाळासाहेब कलागते, माजी नगरसेवक दिलीप मुथा, सुनील तोडकर, प्रकाश पाटील, धनराज खंडेलवाल, के व्ही पालनकर, बाबासाहेब बोणे पाटील, संग्राम स्वामी, युवराज माळी, प्रमोद बचाटे, राहुल जाणवेकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी केला. प्रथम क्रमांकाचा विजेता ठरला तरुण मराठा बोट क्लब. त्यांना रोख एकवीस हजार एक रुपये आणि शिल्ड देऊन गौरवण्यात आलं. तर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस रॉयल कृष्णा बोट क्लब सांगलीवाडी पंधरा हजार एक रुपये आणि शिल्ड देण्यात आलं. तर तृतीय क्रमांकाचं बक्षीस डिग्रज बोट क्लबनं पटकावलं, त्यांना अकरा हजार एक रुपये आणि शिल्ड देण्यात आलं. तर चौथ्या क्रमांकावर वरद विनायक बोट क्लब सात हजार एक रुपये आणि शिल्ड देऊन त्यांना गौरवण्यात आलं. याशिवाय पहिल्या चार क्रमांकांच्या पुढे स्पर्धा पूर्ण करणाऱ्या प्रत्येक होडीला एक हजार रुपयांचं मानधन देण्यात आलं. स्पर्धेला पोलीस प्रशासनसह महापालिका यांचं सहकार्य लाभलं. श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ, श्री वरद विनायक बोट क्लब इचलकरंजी यांनी शर्यत यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.